न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा। भारत सरकारचा उपक्रम आज जळगाव जिल्ह्यात सुरू होत आहे इस्को फर्टिलायझर व नॅनो युरिया लिक्विड कमी दरात मिळणार आहे पण जेणेकरून शेतकऱ्यांना परवडत नाही असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची माहिती पहा सविस्तर आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज ताडे जळगाव आज भारत सरकारचे इस्को कंपनीच्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यामध्ये एक उपक्रम आज या ठिकाणी सुरू होत आहे त्याच्यामध्ये जो नॅनो युरिया जो लिक्विड सोल्युशन आहे जो आपले जो युरियाचा बॅग असतो त्याच्या तुलनेने जास्त त्याच्या म्हणजे तीनपट जास्त त्याचा उपयोग आहे आणि त्याच्यापेक्षा कम खर्च पण त्याच्यापेक्षा कमी आहे आपल्याला माहिती आहे की जळगाव जिल्हा जो आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त युरिया आणि जो आपला फर्टिलायझर वापरणारे जिल्हा आहे आपण या ठिकाणी शेतकरीला आपण या प्रकारच्या नॅनो युरियाचा वापर त्यांनी करावा याच्यासाठी आपण प्रोत्साहित करतो आहे त्यासोबत आपल्याला माहिती आहे की मागच्या काळात ड्रोन दिदी नामाचा एक उपक्रम या ठिकाणी आला होता त्याच्यामध्ये इफ्को कंपनीने बारा महिलांना ड्रोन दिदी म्हणून प्रशिक्षण देऊन त्याला यासारखा ड्रोन्स उपलब्ध करून दिला होता यासारखा ड्रोन्स लोक खरेदी करून म्हणजे एक एकरीमध्ये तीनशे रुपयाप्रमाणे ते त्याच्यामध्ये फवारणी पण करू शकतात याचा एक चांगला प्रतिसाद विशेषतः कापसाच्या भागमध्ये आपल्याला दिसून आलेला आहे आणि याही प्रयत्न आहे की या दोन प्रकारचे नवीन उपक्रमचा वा, वापर करून शेतकऱ्यांचा खर्च कमी होतील त्याचे उत्पन्न वाढी होतील आणि पर्यावरणा पण त्याच्यामध्ये जास्त फायदा होणार आहे मी जळगाव जिल्ह्याचे सर्व बलिराजा शेतकरीला विनंती करतो की आपण सर्वांनी या नवीन उपक्रमच्या या नवीन टेक्नॉलॉजीचा म्हणजे वापर करावा आपण याची माहिती जाणून घ्यावा आणि जळगाव जिल्ह्यामध्ये उत्पादकता वाढीसाठी जो प्रयत्न सतत रीतीने चालू आहे त्याच्यामध्ये आपण प्रतिसाद द्यावा पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा